रोहनला म्हणजे असं डिस्चार्ज भेटलाय, पर त्याची सूज खूप आहे. मग डॉक्टर म्हणतात की सूज असणारच आहे, कारण टाके पडलेले आहेत त्यामुळं. काहींना वाटलं होतं, काही दादांना ताईंना, की त्याच्या डोक्याला लागले की काय. त्याच्या डोक्याला नाही, दुसरीकडेच लागलेलं आहे. त्याचे 7-8 टाके पडलेत ना, मग ते म्हणतात की टाकं असल्यामुळं सूज हा असणार आहे, मग ती उतरेल. मग त्यांनी काल पण बाहेरून गोळ्या औषध मागवल्यात, इंजेक्शन वगैरे. मग आत्ता पण त्यांनी म्हणतात की काही इथलं पण देणार आहेत या दवाखान्यातलं पण, आणि बाकी बाहेरनं पण मागवणार आहेत. आर्यन, तुझं पाय दुखायचं कमी झालं आता? हां, काय आर्यनला पण आंघोळ नाही, आम्हाला पण आंघोळ नाही. इथं फक्त आम्ही असं फ्रेश झालोय फक्त, म्हणजे हात तोंड वगैरे धुवून. मग त्यांना नाश्ता वगैरे पाठवून दिलता. तिला लागलं बघ, त्रिशाला लागलं बघ, वच वच करती, लागलं तिला डोक्याला. गप. तिकडं लहान लेकरं आहेत ना त्यांच्या तिकडं, मग ती तिथं खेळत होती, तिच्या डोक्याला लागलं. आम्हाला कसं इथं लेडीज वार्ड असल्यामुळं, जेंट्स अलाउड नसल्यामुळं तुमच्या वहिनीची तर गरजच होती. आणि याला बाथरूमला वगैरे न्यायचं म्हणलं रोहनला की ते मला जमत पण नाही. आता मी इथून पुढं कामाला एकटा जात जाईल. कामाची पैशाची म्हणजे कसं सगळं मॅनेज करावं लागतंय ना. आणि ते आम्ही नवीन म्हैस घेतली आहे ना, त्यामुळं आमचं म्हणजे जास्त प्रॉब्लेम झाला आहे. तर त्यांना पैसे द्यायचेत ना, पहिले ते 19,000 देऊन टाकले त्यांना, अजून पैसे कमी पडलेत, मग त्यामुळं. नाहीतर एवढं कामाचा लोड आम्ही घेत पण नाही. काय लय काय ते बारका एक बाळ होता, त्याचं ऑपरेशन होतं झालं वाटतं, आणलं वाटतं त्या बाळाला. ते बघा, तो खूप म्हणजे बारकसा आहे. आणलं त्याला आता, ते आणलं बघ पूजा, ते नाही का तिथलं. तो लय त्रिशासोबत खेळत होता. त्याचं काय ऑपरेशन आहे तेच मला माहीत नाही, पर त्याचं ऑपरेशन होतं एवढं माहीत आहे त्याला.
मेन पॉईंटच ऑपरेशन केलंय तर.
तसे होय, ते काय तर प्रायव्हेट पार्टाचं ऑपरेशन होतं त्याचं. लघवी करण्यास अडथळा होत होता बहुतेक, त्यामुळं काहीतरी होतं ते. रोहन, दुखतंय का रे? तोंडानं सांग ना, दुखतंय का?
नाही नाही.
तुझा आर्यन पाय आणि आंघोळीसाठी कसं दिसायला रे तू?
नाही.
आर्यनच्या शाळेतून फोन आलता सरांचा, म्हणे पोरग शाळेत का नाही येत?
आलं नाही.
अरे शपथ र, मम्मीला विचार. अगं आलता का नाही? काय बोलले सर?
आर्यन, तुझी शपथ घेऊन सांगतोय, खरं आलता फोन.
आला असं.
खरं रे, तुला खोटंच वाटतंय. तो नाव नंबर सेव्ह नाही आहे, ते दुसरं ग्रुपला नंबर आहे तो वेगळा आहे, त्यांचा पर्सनल नंबर आहे तो वेगळा आहे. तुला वाटतंय की तो नाही त्यांचा नंबर, कारण मी सेव्ह केला आहे ना राठोड सर नावानं, तर तुला वाटत असेल तो नाव तिथं कसा दिसत नाही म्हणून. तो दुसरा नंबर आहे. मग त्याने म्हणलं शाळेवरच्या शिपायांचं पण खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे ना, तर ते म्हणत होते की त्यांचं बघितलं नाही का कसं झालं आणि तुम्ही का बरं लेकरांची काळजी वगैरे नाही घेत. आम्ही म्हणलं आम्ही कामाला बरं होतो म्हणलं. बरं त्यांना म्हणलं मग आज सुट्टी भेटली आहे, बघू. मग सुट्टी दिली आहे रोहनला. तर आम्हाला अजून त्यांनी काय काय ते मेडिसिन्स वगैरे मागवणार आहेत, ते कार्ड वगैरे नाही द्यायला अजून. त्याला दुखवशील र आर्यन, आर्यन त्याचं दुखवशील र बाबा. आता हसतंय ना ते बघून मला पण आनंद होतोय. पाणी आणलं नाही का ग त्यानं? आणलं का? पाण्याची सोय लय चांगली आहे ना.
रुपये घालून आणलं.
काय काय
रुपये घालून.
रुपये टाकला आणि पाणी आलं काय?
हा.
अशा सिस्टमच आहेत आता.
पहिला पहिला 10 रुपये घालायचं.
खूप खूप काय काय बाबा, या वॉर्डमध्ये खूप वेगवेगळे पेशंट आहेत, वेगवेगळ्या आजाराचे. कधी घरी जावं असं वाटायले त्यांच्यामुळे, याच्यामुळं हे पण आजारी पडतील ना.
माझ्यामुळे.
आता इथून पुढं त्याला मारत जाऊ नको, भैया म्हणायचं, भाऊ म्हणायचं, भाऊ. त्रिशा पहिली कशी तुझं नाव म्हणजे दोघांना पण आर्या म्हणायची.
आर्या म्हणे.
काय म्हणायची दोघांना पण?
आर्या.
आता काय म्हणते?
भाऊ.
मग तू पण तसंच त्याला भाऊ म्हणायचं. आर्यनच्या दातात लईच अंतर पडला का नाही? दोन्हीच्या दोन्ही पोरं दातातच गेली.
पाच 10 कसं सांग.
ते सगळंच पडून आलेले आहेत का?
नाही, फुलली दोन तीन.
मग ते आले की ते त्याला दाब बसेल की अजून.
सांग तशीच राहील.
नाही.
काय?
हिजी दात सांग तशीच राहील.
ह्याची पण कसलं
हिजी दात चांगली आहे ती पण थोडे वाकडे झाले.
कोणाचे?
असं आहे.
अगं जरा तू पलीकडे सरकून बोल ना. हा, काय म्हणली?
हे जी दात चांगले आहे ते पण थोडे रोहनची.
ह्याची म्हणजे कोणाची? हा,
असं आहे.
दात चांगला आहे पण वाकडा आलाय जरा.
इथं कालवा असतो बरं काय, वार्ड भला मोठा आहे ना, माणसं खूप आहेत, त्यामुळं कालवा असतोय. गप ना. त्रिशा कुठं गेली बघ, जाईल निघून कुठं तरी.
तिथं नाही.
तो डॉक्टर काय अजून आम्हाला त्यांनी दिलं नाही.
पप्पा चाललं.
अवघड
रोहनला हे आणायचंय, कपडे आणावे लागतील ना, त्याचा नवीन जन्म झालाय ना, पुनर्जन्म झालाय रोहन. तुझे रोहन असे किती तर जन्म झालेत, नीट वागत जा.
हजार एक जन्म, हजार एक जन्म आला असेल याला.
किती तू खरं र पिल्या, वचवच करू नये, भांडणं करू नये, शाळा शिकायची, अभ्यास करायचा, टीव्ही बघायचा, दोघा भावानच खेळायचं, व्यवस्थित राहायचं. दोघात एक दोघं मित्र मित्र भाऊ आहे असं नाही वागायचं,
हे झालं नाही जन्म.
ते आता येतच ते आता 2 दिवस
दोन्ही मित्र दोस्त. काय काय
माझं झालंय की दिवस
काय आलंय? कसलं?
नवीन जन्माच.
नवीन जन्म मला पण आले बघा पायावर.
<laughs> तुझं तेवढंच लागलंय म्हणून तुझं नवीन जन्म आला काय? आर्यन त्याला कपडे आणतो म्हणलं की म्हणतोय माझं पण नवीन जन्म झालाय की. <laughs> त्रिशाचं आणि तुझं नाही नवीन, त्याचं नवीन झालंय ना.
विचार नाही झाले का?
क्रिशाला पण गुडघ्यावर लागलंय की.
<laughs> आणि तुम्हाला सांगतो, साडासती आमच्या मागे अशी लागली, त्रिशाला पण लागलंय पायावर. ती पडली होती तिथं काय तर, मला आठवत नाही कधी पडली, पण लागलेलं तिला.
दुकानाला जाताना पडलेले.
ए ए नकटे कपड्यासाठी हा म्हणतोय माझा पण नवीन जन्म झालाय.
खूप मोठा जन्म झाला.
त्याला बरमोडा आणू काय, म्हणजे बरमोडा आणि टी शर्ट आणतो. हा
एक बरमडा आणि कपडे आणा.
एक बरमोडा एक कपडे.
मला एक
समजून घे ना काही सिच्युएशन.
दी मला दी झुला
दोन, हा मी एक काम करतो, दोन बरमोडा आणि एक टी शर्ट आणतो त्याला.
मला एक केक.
घरी आहेतच की पुन्हा बाकी अजून त्याला. इथून दवाखान्यात काढताना नवीन वस्त्र गेला बस, टी शर्ट आणि बरमोडा गेला, बास झाला की. आता ही कुठं तर पडल, पळती त्या लेकरांकडं, तिथं खेळतात त्यांच्याकडं.
मम्मी काय मम्मी मम्मी
काय म्हणतोय काय मला सांग की. लघवी आली ने ग त्याला बात.
न्या की एकदा.
नाही मला जमत नाही, ने तुला म्हण.
बोलायला मग बोलायला जमतय का?
बोलायलाच येत आहे पण मला ते नाही जमत. मावशी दुखाव चालू आमच्या लेकराला. जा त्याला घेऊन उठ, डॉक्टरांना बघ, ते ड्रेसिंगचं पण बघ म्हणावं जा. मी त्या मॅडम पड चारदा गेलोय, ती मॅडम माझ्यावर चिडल पुढूनच. काय यानं सारखा सारखा दिवस माझ्या मागच लागलाय म्हणा.
जायचं आणि बोलायचं काय मागं लागायचं.
नाही त्याला पहिलं बाथरूमला नेऊन आण, जा उठ.
काय एकच मॅडम असते.
अगं तीच आहे तिथं सकाळपासून, ती जाडी जाडी आहे ती,
माऊली मोठी माऊली मिठू माऊली
तीच आहे. विठू माऊली तू माऊली जगात.
उई.
सांग. मी तू मारून टाका.